आज त्रिपुरा पौर्णिमेच्या आपल्या सर्व सासवडच्या नागरिकांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. आज काळभैरवनाथाचं दर्शन आणि आपल्या संगमेश्वराच्या मंदिरामध्ये दरवर्षी मला वाटतं शतकानुशतकं सासवडकर दीप उत्सव त्या ठिकाणी साजरा करतात. त्याचबरोबर यावर्षी पहिल्यांदाच आरतीसुद्धा खूप छान अशी त्या ठिकाणी एक चांगली समन्वयक आरती अशी त्या ठिकाणी घडली. आज आपल्या सासवडमधीलच सर्व तरुण मुलांनी गेली अनेक वर्ष, 19 वर्ष, 11 वर्ष मला वाटतंय काळभैरवनाथ दुर्गा सेवा आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सासवड यांच्या वतीने दुर्ग बांधणी आणि त्या दुर्गाची संपूर्ण इतिहास, त्याची माहिती ही सर्वांना आपल्याला त्या ठिकाणी दिली जाते. आणि ही माहिती देत असताना केवळ दुर्ग बांधणं दिवाळीच्या काळामध्ये केवळ केलं जात नाही, तर त्याच्यामधून आपल्या इतिहासाची पुनरावृत्ती, आपल्या हिंदू धर्माबद्दलचा आपला सर्वांचा असणारा अभिमान, आपला असणारा दैदिप्यमान इतिहास हा सगळा जागृत व्हावा, तरुण पिढीला, आताच्या मुलांना याच्याबाबतची माहिती मिळावी, ही जागरूकता ठेवण्याचं काम खरं म्हणजे दुर्गोत्सवाच्या माध्यमातून माझे सर्वच सहकारी या ठिकाणी करतात. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की गेली 11 वर्ष सातत्याने दरवर्षी किल्ले स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकसुद्धा त्या ठिकाणी 6-7 वेळा आणि यावर्षीसुद्धा त्यांनाच प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. आणि यावर्षी खरं म्हणजे दुर्गांची सध्याची असणारी अवस्था आणि ऐतिहासिक काळामध्ये त्याची केलेली शिवकाळामधील छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली दुर्गाची बांधणी, त्याची असणारी रचना, या सगळ्या गोष्टीची माहिती अतिशय तंतोतंतपणे तिथे जाऊन प्रत्यक्षात अभ्यास करून आपल्या सर्व दुर्गसेवक, काळभैरवनाथ दुर्गसेवक आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने करण्यात आली. मी मनापासून मंडळाच्या सर्वच माझ्या सहकाऱ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सर्वांचे गुरुवर्य आदरणीय गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली दुर्गस्वारी, दुर्गाची माहिती, इतिहासाची माहिती आणि आपला धर्माभिमान नेहमी जागृत ठेवण्याचं काम सर्व मंडळी मनापासून
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
त्रिपुरा पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.